नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय संध्या न्यूज. शास्त्रीनगर चौकात पुणे नगर रोड येथे एका सदर चालकाने आणि त्याच्या मित्राने दारू पिऊन फुल स्पीडमध्ये गाडी चालवत महिलांसमोर अश्लील वर्तन केल्याचा प्रकार घडलाय. ही घटना जागतिक महिला दिनाच्या दिवशी घडल्याने ती अधिकच धक्कादायक ठरली आहे. सदर चालक आणि त्याचा मित्र दोघेही bmw गाडीतून वाघोलीच्या दिशेने वेगवान गतीने गाडी चालवत होते. त्यांच्या या प्रकारामुळे मोठा अनर्थ होण्याची शक्यता होती. या प्रकारामुळे शहरातील महिलांची सुरक्षा आणि सदर चालकांच्या अश्लील वर्तनावर चर्चा सुरू झाली आहे. स्थानिक नागरिकांनी या प्रकारावर तीव्र प्रतिक्रिया दर्शवली आहे. त्यांनी मागणी केली आहे की अशा प्रकारच्या गंभीर गुन्ह्यांविरुद्ध कडक कायदा करावा आणि दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या चालकांवर त्वरित कारवाई व्हावी.
नमस्कार, आपण आता शास्त्रीनगर चौकामध्ये आहोत. आता एक प्रकार इथं खूप वाईट घडला आहे. एक bmw चालवणारा चालक आला होता आणि ते आत्ता एक असली चाळी करत भर रस्त्यावरती लघवी करत होता आणि तो आणि त्याचा मित्र दोघंही दारू पेले होते आणि ते फुल स्पीडने वाघोलीच्या दिशेने निघून गेले आहेत. व्हिडिओमध्ये दिसतंय की ते दोघं पण दारू पिऊन गाडी चालवत आहेत. याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.